CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तेली सेनेच्या महिला आघाडी अहिल्यानगर विभागीय अध्यक्षपदी सुजाता क्षीरसागर यांची नियुक्ती. सामाजिक कार्यातील विधायक नेतृत्व. सोनाई, जिल्हा अहिल्यानगर येथील गतिमान समाज सेविका सौ सुजाता संजय क्षीरसागर यांची नियुक्ती प्रदेशाध्यक्षा सौ लंका कृष्णा सोनवणे यांनी केली आहे. दिलेल्या पत्रात म्हणाले की, आपण समाजातील सामाजिक भान जोपासणारे व्यक्तिमत्व असून समाजाच्या विविध सामाजिक कार्यांमध्ये आपला सक्रिय सहभाग असतो. आपण आपले संघटन कौशल्य वापरून महिलांना संघटित करून तेली समाज संघटन मजबूत करावे व महाराष्ट्र तेली समाजाचे नेते तथा तेली सेनेचे मुख्य मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे हात मजबूत करावे व वरिष्ठांच्या निर्देशित सूचनेचे वेळोवेळी पालन करावे. नियुक्तीबद्दल आपले अभिनंदन तसेच पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. आपलीच लंका कृष्णा सोनवणे, प्रदेशाध्यक्षा, महिला आघाडी, तेली सेना महाराष्ट्र. माहितीस्तव प्रत मुख्य मार्गदर्शक नामदार श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, श्री गणेश पवार संस्थापक अध्यक्ष, डॉक्टर विठ्ठल रणबावरे प्रदेशाध्यक्ष, श्री संतोष करपे विभागीय अध्यक्ष, अहिल्यानगर.